शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Vision News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. Vision News, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
सुजान नागरिक मंच आयोजित चाय पे चर्चा कार्यक्रमाचे आयोजन. नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे तसेच सुजान नागरिक मंच यांच्या वतीने चाय पे चर्चा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमात विशेष म्हणजे परिसरातील महत्त्वाच्या समस्यांची आढावा बैठक तसेच समस्यांचे निवारण या विषयावर चर्चा करण्यात आली. पश्चिम विभागातील वेगवेगळ्या प्रभागांमध्ये चाय पे चर्चा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. प्रभागात असलेल्या पाणी, रस्ते, ड्रेनेज अशा अनेक समस्यांचे निवारण करण्यात येणार असल्याचे यावेळी आमदार सीमा हिरे यांनी सांगितले. या चाय पे चर्चा हा कार्यक्रम निखिल पार्क क्रीडा मैदान, जॉगिंग ट्रॅक, मातोश्री लक्ष्मीबाई मटाले महापालिका उद्यान, अंबिकानगर, कामटवाडा या ठिकाणी शनिवारी सायंकाळी पार पडला. स्वच्छ नाशिक, सुंदर नाशिक, हरित नाशिक हे ब्रीदवाक्य प्रत्यक्षात अंमलात आणून लवकरात लवकर पश्चिम मतदारसंघातील प्रभागही हरित करू तसेच स्वच्छ करू असेही यावेळी सांगण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी आमदार सीमाताई हिरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हंडे, रश्मिताई बेंडाळे, भगवान दोंदे, प्रतिभा पवार, रवी पाटील, संदीप गुळवे, ज्योती कुंवर, पांडुरंग बरे, लालचंद पाटील, ॲडव्होकेट कैलास शिरसाट तसेच प्रभागातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
एक मीटिंग घेतली आणि त्यानंतर आज पहाटेच सकाळीच त्यांनी जेवढ्या ठिकाणी प्रॉब्लेम होते तिथे त्यांनी जाऊन स्वतः भेट दिली आणि कोण वॉलमन आहे, किती पाणी सोडतो, किती वेळ पाणी जातंय, अगदी बारकाईनं स्वतः हे आयुक्त तिथे जाऊन पाहणी केली आणि लवकरच आपल्याला त्याचा रिझल्ट दिसेल, कारण आयुक्तांनी स्वतः याची दखल गंभीरपणे दखल घेतलेली आहे. आपण बघितलं असेल की अगदी पाणी पुरवठा मंत्री आले, त्यांच्या समोर सुद्धा आम्ही हे सगळं दाखवलं आणि आधी कधीही सिडकोत पाण्याचा प्रश्न झाला नाही निर्माण झाला होता का आधी कधी? यापूर्वी कधी नव्हता, परंतु निवडणुकीनंतर म्हणजे आपल्याकडे पाण्यावरूनही राजकारण करणारे लोक आता इथे तयार झालेले आहेत, हे मला खेदानं सांगावंसं वाटतं. तुम्ही निवडणुकीत निवडून नाही आले किंवा तुम्हाला लोकांनी नाकारलं म्हणून अशा पद्धतीने लोकांना वेठीस धरणं मला वाटतं ही अत्यंत चुकीची बाब आहे. आणि त्यांनी काही वॉलमनला हाताशी धरून त्यांना काही पैसे देऊन त्यांच्याकडून चुकीचं काम करून घेतलं, म्हणजे वॉल कमी सोडणं किंवा हे सगळं मला वाटतं फक्त काही राजकारणी व्यक्तीने ठरवल्यामुळे पाण्याचा मोठा प्रश्न तयार झाला. परंतु आयुक्तांनी सुद्धा गंभीर दखल घेऊन जे कोणी वॉलमन हे प्रेशर खाली काम करतात, म्हणजे आम्ही इतकी बारकाईने यंत्रणा लावली साहेब की जे कोणी वॉलमन होता त्याच्यावर त्याच्या पुढे आम्ही एक कॅमेरा लावला, त्याला माहिती नाही. आम्ही त्यांना विचारलं की तुम्ही पाणी सोडणारे आहात का? हो म्हणे. मग कुठे पाणी सोडतात? नाही, पवननगरचं बंद करायला लावलंय, कोणी सांगितलं तर त्यांनी त्या व्यक्तीचं नाव सांगितलं, भटगुजरांनी सांगितलं. अरे म्हटलं तुम्ही एका व्यक्तीच्या सांगण्यावर काम तुम्ही कसं करता? ती रिटायर व्यक्ती म्हणजे जी कामावर पण नाही त्या व्यक्तीला हाताशी धरून त्यांनी तो वॉल कमी जास्त असा करून मुद्दाम लोकांना त्रास देण्याचं काम केलं. आणि आत्तापर्यंत असं वि विचित्र राजकारण, या गल्लीत न मतं नाही मिळाले तिथे पाणी कमी करा, इथे हे झालं तिथे त्रास द्या, म्हणजे अशा पद्धतीचं काम करून त्यांनी या सिडकोला, पूर्ण सिडकोला वेठीस धरलं. मला वाटतं जनता ही कधीही अशा लोकांना माफ करणार नाही. किती त्रास देतील ते, करून करून काय करतील, परंतु आपण यापुढे लक्ष ठेवून त्यांची जागा मला वाटतं निश्चित हे लोक दाखवतील.
Team Vision News Nashik.